आणि जो गद्दारी करतो, तो जो गद्दारी करतो त्या गद्दारांना शिक्षा द्यायची असते. त्यांनी गद्दारी केली त्यांना आता सुट्टी नाही. आता एकच निकाल आहे, उद्याच्या तुमच्या मतदारसंघाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा एकच शब्द तुम्हाला आहे की या निवडणुकीमध्ये वळसे पाटलांना शंभर टक्के पराभूत करा, करा, करा. अशा व्यक्तींना उद्याच्या निवडणुकीमध्ये मोठ्या मतांनी पराभूत करणं हे काम तुम्हाला करायचं आहे आणि त्यांचा पराभव करा.
राष्ट्रवादी फुटीनंतर पक्ष सोडून गेलेल्या गद्दारांना पाडाच असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सर्वत्र केलं. अगदी नाव घेऊन गद्दार म्हणत पाडा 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 असं तीन वेळा शरद पवार अनेक ठिकाणी म्हणाले. मात्र baramati विधानसभा मतदारसंघात अजितदादांना ना ते गद्दार म्हणाले ना पाडा पाडा असं आवाहन केलं. baramati विधानसभा मतदारसंघातील प्रचाराच्या सांगता सभेत उलट शरद पवारांनी अजितदादांच्या कामगिरीचा पाढा वाचला. इतर नेत्यांना पाडा म्हणणारे शरद पवार अजितदादांच्या बाबत एवढे मऊ का झाले याबाबत मात्र आता चर्चा सुरू झाली आहे. शरद पवारांनी त्यांना सोडून गेलेल्या सहकाऱ्यांबद्दल कडक भूमिका घेतली. शरद पवार यांचे मानसपुत्र मानले जाणारे दिलीप वळसे पाटलांना गद्दार म्हणून त्यांना पाडण्याचं आवाहन केलं. वाईतल्या भर सभेत शरद पवारांना चिठ्ठी आली आणि गद्दारांचं काय अशी विचारणा झाली. ती चिठ्ठी दाखवत शरद पवार म्हणाले, गद्दारांना पाडा पाडा पाडा. या पार्श्वभूमीवर युगेंद्र पवार यांच्यासाठी आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात शरद पवार बारामतीकरांना नेमका काय संदेश देतात याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं होतं. अजित पवार यांच्या समवेत गेलेल्या दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे यांच्या मतदारसंघात गद्दारांना पाडा असा थेट संदेश त्यांनी दिला. त्यामुळे baramatiत अजित पवार यांच्याबाबत ते नेमकं काय बोलणार, काय संदेश देणार याबाबत उत्सुकता होती. मात्र शरद पवारांनी अजित पवारांवर टीका केली नाही, उलट त्यांच्या कामगिरीचं कौतुकच केलं. इतरांना गद्दार म्हणणारे शरद पवार अजित पवारांबाबत इतके मऊ झाले, त्यामुळे रक्ताची नाती घट्ट असतात याची पुन्हा एकदा जनतेला अनुभूती आली. या सभेत त्यांनी अजित पवारांवर प्रखर टीका टाळली.
वीस वर्ष मी आमदार, मंत्री, मुख्यमंत्री या पदावर होतो. नंतर मला ठरवावं लागेल, नवी पिढी आली पाहिजे. अजितदादांना म्हणजे तुम्ही बघा, वीस पंचवीस वर्ष त्यांनी बघितलं, पक्षाने त्यांना संधी दिली, एकदा दोनदा तीनदा उपमुख्यमंत्री बनवलं, तुमचं काम करण्याचा अधिकार दिला, त्यांनी काम केलं, माझी काही तक्रार नाही.
मी baramatiत काम केलं, मग अजित पवार आले, त्यांनीही काम केलं, त्यांनी केलेल्या कामाबद्दल माझी तक्रार नाही असं शरद पवार म्हणाले. मग हेच शरद पवार अजित पवारांसोबत गेलेल्या इतर नेत्यांवर एवढे का भडकले? शरद पवार यांनी केलेल्या टीकेनंतर दिलीप वळसे पाटील म्हणाले होते की भाजप सोबत सत्तेत जाण्याचा निर्णय सर्व आमदारांनी एकत्र येऊन घेतला, त्यामुळं गद्दारीचा प्रश्न येतो कुठं? राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या बंडात सर्वात मोठा पुढाकार म्हणा किंवा नेतृत्व अजित पवारांचं होतं, मग त्यांच्याबाबतच शरद पवारांची ही भूमिका का असा प्रश्न सध्या विचारला जातोय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.